हाय, हॅलो, नमस्कार. मी विजय आपल्या सर्वांचं माझ्या V2S चॅनलमध्ये मनापासून स्वागत करत आहे. आता थंडी आलेली आहे, त्याचबरोबर थंडीमध्ये जो सण येतो आहे संक्रांत, त्यासाठी आपल्याला तिळाची वडी आपण करतो. सण प्रत्येक ऋतूप्रमाणे आपले हिंदू ह्याचे सण आहेत, हिंदू धर्माचे. आता इथं संक्रांत येणार म्हटल्यावर, थंडी आली आहे, संक्रांत येणार म्हटल्यावर तीळ आणि गुळाची वडी करतात. आपले तिळगुळाची वडी असती, ती आता आपण इथं करणार आहे. पण तिळगुळाची वडी नुसती तिळाची न करता इथं मी खोबरं, तीळ आणि शेंगदाणे, थंडीमध्ये जरासं तेलकट हे आपल्या शरीराला चांगलं असते, त्यामुळे हे तिन्ही घटक मी तेलकट घेतलेले आहेत आणि त्याच्यापासून आपण आता वडी तयार करायची आहे. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार बघा आपल्याला. पहिल्यांदा ह्याच्यासाठी इथं घेतलेले आहेत मी अर्धा किलो शेंगदाणे, साधारण 100 125 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत, एक वाटी खोबऱ्याची घेतलेली आहे, ती भाजून घेतलेली आहे. हे तिन्ही जिन्नस आपण भाजून घ्यायचे आहेत. इथं आपल्याला अगदी थोडासा पाव चमचा होईल एवढा सोडा घेतलेला आहे मी, खायचा सोडा. त्याच्यानंतर इथं घेतलेलं आहे कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअर कशासाठी ते मी सांगेन नंतर तुम्हाला. इथं घेतले आता हे सगळं मिळून 0.75 किलो होतं आहे, 750 ग्रॅम. मग इथं मी घेतलेलं आहे 750 ग्रॅम गूळ आणि थोडीशी साखर. साखरेमुळं आपल्या वडीला ग्लेझिंग चांगलं येते, तेवढ्यासाठी मी इथं घेतलेलं आहे गूळ आणि साखर. मी साखर थोडीशीच घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथं थोडंसं पाणी आपल्याला 2 टेबलस्पून पाणी लागेल. त्याच्यानंतर तूप, एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. ह्याच्यासाठी आता आपण हे जे भाजून घेतलेले आहेत शेंगदाणे, तीळ आणि खोबरं, ते आता आपल्याला पहिल्यांदा जाडसर कुटून घ्यायचं आहे. तुम्ही खलबत्त्यात कुटा किंवा तुम्हाला हँडबीटर असेल किंवा आपल्याकडे नट क्रशर असेल त्यांनासुद्धा तुम्ही जाडसर कुटून घेतलं तरी चालेल. हे आता पहिल्यांदा आपण कुटून घेऊयात. खोबरं तेवढं कुटायचं नाही आहे, भाजल्यामुळे ते थोडंसं क्रश केलं तरी बारीक होते, ते आपण करायचं नाही. फक्त तीळ आणि खोबरं हे जाडसर थोडंसं दुखवून घेऊया. पण जाडसर कुटून घेतलेलं आहे तीळ, थोडंसं खोबरं, हे इथं खोबरं आहे, हे चुरून घेतलेलं आहे हे खोबरं आपलं. या थोडंसं खोबरं मी ठेवलं आहे, ते कशाला ठेवलं ते दाखवीन. इथं तीळ आणि शेंगदाणे आपण जाडसर कुटून घेतलेले आहेत आणि खोबरं क्रश करून घेतलेलं आहे. आता आपल्याला साखर, गूळ आपल्याला पाक करत ठेवायचा आहे. तेवढ्यासाठी आता आपण गॅसवर भांडं ठेवूया आणि त्याच्यावर हे गूळ आणि साखर त्याच्यात घालून थोडंसं पाणी आणि तूप घालून त्याचा पाक करत ठेवूया. आता इथं हा गूळ मी आता इथं गूळ हा घेतलेला आहे. ह्याला आता आपण गरम करायला ठेवूया. मंद आचेवर नाही, मीडियम हीटवर ठेवायचं ते. आता ह्याच्यात मीडियम हीटवर ठेवल्यानंतर इथं आपण हे 2 ते 3 टेबलस्पून पहिल्यांदा पाणी घालून, जास्त पाणी घालू नका, 2 ते 3 टेबलस्पून होईल एवढंच पाणी घाला आणि त्याला आधी वितळवून घेऊया आपण पूर्ण. आपली चिक्की होईस तोपर्यंत आपण एका ताटाला, थाळ्याला तूप लावून घ्यायचं आणि त्याच्यावर आरारोट जे आहे ते उपवासाला जर खाणार असाल तर आरारोट लावून घ्यायचं, किंवा मग आरारोट उपवासाला जर खाणार नसाल तर तुम्ही आपलं कॉर्नफ्लॉवर मी घेतलेलं मगाशी ना ते लावून तूप लावायचं आणि त्याच्यावर कॉर्नफ्लॉवर पसरून घ्यायचं. अशामुळे तुपाचा वशाट वास जरी जास्त दिवस राहिली तरी वास येणार नाही आणि पटकन आपल्या ज्या वड्या आहेत त्या निघून येतील. तेवढ्यासाठी आपण आधी थाळ्याला किंवा तुमच्या पाटावर जरी तुम्ही थापणार असाल त्याच्यावर सुद्धा तुम्ही तूप आणि त्याच्यावर कॉर्नफ्लोअर पसरून घेऊ शकता. अशा पद्धतीनं आपण आधी 2 थाळे तयार करून किंवा एका ज्या प्रमाणात आपल्याला आपली चिक्की असेल त्या प्रमाणात तेवढी ताटं आपण तूप आणि कॉर्नफ्लोअर किंवा आरारोट लावून एका बाजूला ठेवून घ्यायची. गुळाचा पाक बघा आपण तयार करत ठेवलेला आहे. आता गुळाचा पाक कसा ओळखायचा झालाय का नाही, बहुतेकांना माहीत असेल, पण ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगते मी. ह्याच्यातला एखादा थेंब घ्यायचा आणि थोड्याशा पाण्यामध्ये आपण टाकून बघायचा. अजून हा आपला पाक व्हायचा आहे, हा आपला पाक व्हायचा आहे अजून थोडंसं सॉफ्ट लागतंय बघा, घट्ट नाही होत आहे, त्यामुळं अजून थोडा वेळ आपण त्याला ठेवून घेऊया 1-2 मिनिटासाठी. याच्यानंतर परत आपण हा 2 मिनिटानंतर आपण चेक करून बघूया. आता 2 मिनिट झालेले आहेत, आपण चेक करून बघूया परत. पाण्यामध्ये तुम्हाला कटकन असा आवाज आलेला जाणवेल बघा, हे बघा. मग अशा वेळी आपल्याला ओळखते की आपला पाक तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हा पाक तयार झालेला आहे, ह्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण जो सोडा घेतलेला होतो तो घालूयात, म्हणजे आपली जी हे वडी आहे ती खुसखुशीत होईल. पण सोड्याच्या आधी आपण 2 चमचे ह्याच्यात तूप घालून घेऊयात पहिल्यांदा.
2 चमचे तूप घालून घेऊया आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जो सोडा घेतलेला होता तो आपण घालून घेऊया. आणि पहिल्यांदा पटकन सगळीकडं फेसून म्हणजे टाकून त्याला हलवून घेऊया. आणि त्याच्यानंतर आपण जे वाटलेलं होतं ते सगळं ह्याच्यामध्ये घालून हलवून घेऊया. हे आपलं झालेलं आहे. आता आता ताटात काढून घेऊया आणि त्याला पसरून घ्यायचं आहे आपण.
हे दोन ताटात अगदी व्यवस्थित काढून घ्यायचं. कमी असलं तर एका ताटामध्ये बसतंय आणि आता हे दोन ताटामध्ये आपण पसरून घ्यायचं. तूप लावलेल्या पेल्याला तूप लावून घ्यायचं आणि त्यानं थापून घ्यायचं, पसरून घ्यायचं, त्यामुळे हाताला भाजत नाही. छोटी वाटी वगैरे घेतले तर ते हाताला चटका वगैरे बसण्याची शक्यता असते, म्हणून मी पेला घेतलेला आहे. असं व्यवस्थित एकसारखं पसरून घ्यायचं.
तर ही आपण वडी गरम आहे तोपर्यंतच ह्याच्यावर खोबरं पसरून घ्यायचं आणि कट करून घ्यायची. आता कट करताना तुमच्याकडं ना आपला पिझ्झा कटर असेल तर त्यांना कट करू शकता, सुरीनं कट करू शकता किंवा मी कट करताना ह्या प्लेटनं कट करते. कशी कट करते ते बघा. ह्याला नुसतं आपण असं गोल फिरवत न्यायचं, त्यामुळे हाताला भाजत पण नाही आणि एकसारखी आपली वडी कट होते. गरम असताना जरा कट करा म्हणजे वडी पटपट कट होते. ह्याच्यामध्ये तुम्ही वेलदोडा पावडर घातली तरी पण चालते, मी तर घातलेली नाही आहे. तुम्हाला वेलदोडा पावडर जर घालायची तर तुम्ही घालू शकता. गरम असताना हे काम मात्र थापायचं आणि कट करायचं हे काम मात्र फास्ट करायला लागतंय, कारण गार झाल्यानंतर आपली वडी आपल्याला थापता पण येत नाही आणि चिरता पण येत नाही. तेवढ्यासाठी हे काम मात्र फास्ट तुम्हाला करायला लागतंय, वेळ घालवून चालत नाही. कारण एकदा गार वडी झाली, पाक गार झाला तर तुम्हाला कट करता येणार नाही, तेवढ्यासाठी.
बघा केवढ्यात कट करून झाली आपली वडी. आता ह्याला थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मी. आणि अशी तीळ, गूळ आणि शेंगदाणा, खोबऱ्याची वडी मस्तपैकी तयार झाली बघा. तिळगुळ घ्या, गोड बोला. संक्रांतीसाठी सुद्धा ह्याचा फार छान तुम्ही हळदी कुंकवासाठी वगैरे देऊ शकता. अशा पद्धतीनं आपली खोबरं, तीळ, गूळ आणि शेंगदाणे यांची वडी तयार झाली. बघा आवडते का ते, आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.